Yes, good afternoon everyone. Voice clear आहे का एकदा सांगा. येस, व्हॉइस क्लिअर आहे एकदा कमेंट करून सांगा. आपल्याला माहीतच असेल की संयुक्त पूर्व परीक्षा जी गटबची आहे 21 तारखेला होणार आहे. त्या अनुषंगानेच बघू शकता बी आणि सी कची परीक्षा आपल्याला माहीत असेल 4 एप्रिलला आहे, 4 सॉरी जानेवारीला आहे. त्या अनुषंगाने ही आपल्या बघू शकता स्टॅटिक GK जे महत्त्वाचे आपल्याला माहिती आहे की GK असतात ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. येस येस, तुम्ही शेअर करा सर्व. Voice okay? Yes, तुम्ही कमेंटमध्ये एकदा कन्फर्म हे करा व्हॉइस. आजच्या पण लेक्चरला आपण बघू शकता की जे महत्त्वाचे जे स्टॅटिक GKचे प्रश्न आहेत. थांबा एकदा मी इथून Yes, voice is okay.
शेअर करा सर्व.
चला तर सुरू करूया. बघू शकता की थोडंफार चर्चा चाललेली आहे की कंबाईन गट ब 21 तारखेची पुढे जाईल का, पोस्टपोन होईल का. म्हणजे आज लोकसत्ताला पण बघू शकता मोठा लेखच दिलेला आहे, कारण आपली नगर परिषदेचं कालच बघू शकता नागपूर खंडपीठाने सांगितलं की जे काउंटिंग आहे ते 21 तारखेला घ्यायचे आहे. 20 तारखेला पण काय काय नगर परिषदेच्या इलेक्शन आहे आणि 21 तारखेला काउंटिंग होणार आहे. म्हणून त्या अनुषंगाने भरपूर म्हणजे असा एक गट तयार झालेला आहे आपल्या MPSCच्या क्षेत्रात की परीक्षा पोस्टपोन करण्याच्या पाठी त्यांचा प्रयत्न आहे. आणि नागपूर अधिवेशन पुढच्या बघू शकता आठवड्यात सुरू होणार आहे. मग तिथून पण प्रयत्न चालू आहेत की थोडंफार पोस्टपोन झाली पाहिजे. पण लक्षात ठेवा की जर पोस्टपोन झाली तर भरपूर पुढे जाऊ शकते आणि मग पुढच्या वर्षीच्या शेड्यूलला पूर्ण म्हणजे धक्का बसू शकतो. इवन जे राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्हवाले आहे, जे पहिली मेन्स देतील डिस्क्रिप्टिव्हवाली, ते पण मग बघू शकता कुठेतरी अनबॅलन्स्ड होतील की म्हणजे अभ्यास काय करावा आणि हे सर्व. एवढं लक्षात ठेवा की जे आयोगाचे कालचं जे एक लेख होतं जे टेलिग्रामवर पण फिरत होतं, त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की त्यांनी स्पष्ट केले की 21 तारखेलाच परीक्षा होईल. म्हणून तुम्ही पण जी तयारी आहे की लास्ट जे 15-16 दिवस राहिले त्या अनुषंगानेच तुम्ही तयारी करा. चला तर आपलं जसं माहीत होतं की रोजचे आपले 30-40 प्रश्नांचा कव्हरेज आहे. थोडं आपण आता 30-30 प्रश्न आपण बघू शकता की करतोय. आज पण 30 करू, मग पुढच्या म्हणजे उद्यापासून बघू शकता थोडा नंबर ऑफ क्वेश्चन्स आपण इन्क्रीज करू, सो that जास्त प्रॅक्टिस होईल, कमी वेळेत जास्त प्रॅक्टिस होईल. आणि नेहमीसारखं थोडं थिअरी आणि थोडं आपण प्रश्न उत्तर बघतो. त्या अनुषंगाने बघू शकता first in world. First in world म्हणजे हे कुठेतरी स्टॅटिक GK आहे की डिरेक्टली आपल्या बरेच साऱ्या परीक्षेमध्ये डायरेक्टली विचारलं जातं फर्स्ट जगात काय आहे, फर्स्ट हे आहे. मग तो एकदा आपण डेटा बघून घेऊया की सर्वात पहिले आहे की first city to be attack with atom bomb, म्हणजे जे अणुबॉम्ब टाकला, जे पहिला सिटी कुठला आहे की जगात ज्याच्यावर अणुबॉम्ब टाकण्यात आला, it is Hiroshima. Yes, it is Japan.
हा टाकला कधी? 6 ऑगस्ट 1945. आणि त्याच्यानंतर 9 ऑगस्ट 1945ला नागासाकी इथे टाकला. आणि ते बघू शकता युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकाने जपानवर टाकला. आणि ते दोन बॉम्ब टाकल्यानंतर, अणुबॉम्ब टाकल्यानंतर बघू शकता जे सेकंड वर्ल्ड वॉर आहे तो एंड करण्यात आला. चला, नेक्स्ट काय? First country to host the modern Olympics, म्हणजे पहिला ऑलिम्पिक गेम कुठल्या देशात झाला? It is Greece. आणि ग्रीसचीच राजधानी आहे एथन्स. म्हणजे एथन्स ऑलिम्पिक्स पहिला झाला 1896ला. लक्षात ठेवायचे. हा सगळा डेटा डिरेक्टली कंबाईनच्या परीक्षेत असे एक दोन असे प्रश्न येतात की जे थोडं वर्ल्ड बेसिसवर असतात आणि मिसेलेनियस जीकेमधले असतात. तेच आपला कव्हर करण्याचा प्रयत्न आहे या सगळ्या लाईव्ह सेशनमध्ये. PYQमधनं बघू शकता की जो डेटा PYQमधनं आपण हे आहे की म्हणजे थोडाफार अभ्यासा रिलेटेड जो डेटा PYQमधनं कव्हर होतोय, करंट अफेअर्सच्या सिरीजमधनं करंट अफेअर्स कव्हर होतोय आणि बाकी सगळे लेक्चर्समधनं बघू शकता रिव्हिजन होत आहे. मग हे सगळं डेटा आपण एक एक करून प्रयत्न करत आहोत, सो that 60+ score आपल्याला येईल. Next, first country to issue paper currency, म्हणजे असे कुठला देश आहे ज्यांनी करन्सी, पेपर करन्सी हे केला, म्हणजे डिरेक्टली नाही, direct paper currency as a फॉर्ममध्ये यूज केला? It is China. Artificial satellite कुणी फर्स्ट टाइम पाठवला तर रशिया. लक्षात ठेवायचं आहे, रशियानी फर्स्ट टाइम. अमेरिकाने प्लॅन केलेला नासाने की आपण पहिला सॅटेलाइट सोडायचा, पण अमेरिकाने जाहीर करून मग त्याच्यानंतर भरपूर वर्षांनी हे केला. पण तत्कालीन रशियाने जाहीर नाही केलं, डायरेक्ट पाठवलं आणि सांगितलं आम्ही फर्स्ट सॅटेलाइट पाठवलेलं आहे. म्हणून रशिया बघू शकता एक स्टेप नेहमी पुढं असतं. चला, next, first country to make a constitution, म्हणजे पहिला असा कुठला देश आहे ज्यांनी राज्यघटना बनवलेली आहे? So it is United States of America, USA. आणि USAचा बघू शकता की फ्लेक्झिबल आपल्याला कॉन्स्टिट्यूशन दिसायला भेटतो, कारण युनायटेड स्टेट्स आहेत म्हणजे 50 वेगवेगळे राज्य बनून युनायटेड स्टेट्स बनलेलं आहे. असं 50 वेगवेगळे राज्य बनून एक हा देश बनलेला आहे. म्हणून फक्त 17 कलम आहेत त्यांच्यात आणि मग प्रत्येक राज्याचं वेगवेगळी राज्यघटना आहे तिथं. Yes, first country to make education compulsory, म्हणजे शिक्षण कंपल्सरी कुणी कुठले आहे? रुशिया. येस, रुशियास म्हणजे आताचा थोडाफार बघितलं तर आपला जर्मनीचा भाग आहे. Yes, first country to print books, म्हणजे पहिल्यांदा पुस्तकं कोणी छापले तर चायना. ज्या करन्सी ज्यांनी पहिल्यांदा छापले त्यांनीच पुस्तकं छापलेत, एवढं लक्षात ठेवा. Yes, next, first country to send a man to the moon, it is USA. पहिला आर्टिफिशियल सॅटेलाइट जर लॉन्चिंगचा प्रश्न आला तर रशिया लक्षात ठेवायचा आहे. आणि पहिला माणूस जो चंद्रावर गेला, it is USA, this is Neil Armstrong. Yes, आणि एल्ड्रिन हब जे सेकंड व्यक्ती होते त्याच म्हणजे ह्याच्यामध्ये होते आणि सेकंड व्यक्ती ते त्यांनी पाऊल ठेवलेलं. पहिला नील आर्मस्ट्रॉंग होते आणि Edwin Hubble second. First country to send human to moon, हां म्हणजे तेच United States of America. Next, पहिला जे यान पाठवलं ते आपल्या चंद्रावर ते USAनीच पाठवलं आणि जे माणसाची लँडिंग पण आहे USAनीच केली. भारताचं बघू शकता चांद्रयान 3 गेलेलं आहे, चांद्रयान 4चं आपण तयारी करत आहोत. आणि दक्षिण ध्रुवावर चांद्रयान 3 उतरला गेला विक्रम लँडरसह आणि प्रज्ञान रोवर होता. Yes, first country to start civil service competition, म्हणजे जे आपण UPSC परीक्षा देतो तर पहिल्यांदा पूर्ण कुठल्या देशात चालू झाला तर चायनामध्ये. चायनामध्ये करन्सी लॉन्च झाली, चायनामध्ये बघू शकता बुक प्रिंटिंगचं फर्स्ट टाइम हे झालं, चायनामध्ये परीक्षा सुरू झाली सिव्हिल सर्व्हिसेसच्या. Yes, First country to win World Cup football. पहिल्यांदा वर्ल्ड कप फुटबॉल कोणी जिंकला? उरुग्वे करून आहे 1930ला. First spaceship landed on Mars. Mars means मंगल ग्रह, लक्षात ठेवा. मंगलावर पहिला जे यान हे केलं Viking 1, July 1976. First space shuttle launch कधी झाला? Columbia. Yes, launched by Colombia या देशाने फर्स्ट स्पेस शटल लॉन्च केलेला. आणि हे थोडंफार थिअरी आपल्या झाली. 13 जे आहेत की फर्स्ट जगात काय काय घडलेलं आहे, हे 13 इम्पॉर्टंट आहे. कुठल्याही एक्झामला डिरेक्टली येण्याचे चान्सेस असतात, आपल्याला माहीतच असेल. चला आता आपण नेहमीच्या प्रश्न उत्तराकडे जाऊ. आज पण काल 30पर्यंत केलेले जात, 31 ते 60 करू आणि मग उद्याच्या लेक्चरला 60 ते 100च करू आणि मग 50-50चा कुठेतरी आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करू, कारण कमी वेळेत जास्त प्रश्न प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जर समजा आपण ॲव्हरेज 50 जरी करतोय आणि आपल्याकडं पुढचे 2 आठवडे आहेत, ॲक्च्युली 2 आठवड्यामध्ये जर समजा 250 500 प्रश्न तिथं होतील, या आठवड्याचे कुठेतरी एक 200 म्हणजे 700 MCQs इथंच प्रॅक्टिस होतील 21 तारखेला. आणि तिथून पुढे अजून 1000 आपण कुठेतरी 500 अजून प्रश्न घेण्याचा प्रयत्न करू, म्हणजे गट क पर्यंत 1200 प्रश्न फक्त लाईव्हमधनं आपण प्रॅक्टिस करतोय, लक्षात ठेवा. त्या लाईव्हमधनं 1200 प्रश्न, PYQ series चालू आहे, तिथून 2000 प्रश्न आपले प्रॅक्टिस होत आहेत, 3200 झाले. टेस्ट सिरीज ज्यांनी केली नसेल त्यांनी ekagraaacademyच्या ॲपला टेस्ट सिरीज तुम्ही डिरेक्टली स्कॅन करून बघू शकता. पहिले 2 टेस्ट फ्री आहेत, बाकीचे मग टोटल 10 टेस्ट आहेत, मग तिथून 1000 प्रश्न आपले निघतात. मग असे कुठेतरी 3,500-4,000 प्रश्नांची आपल्याला प्रॅक्टिस होते आणि मग त्या प्रॅक्टिसनंतर आपल्याला परीक्षेला जायचं आहे. 60+ स्कोर कन्फर्म येतो, येस नो डाऊट. चला फर्स्ट, नर्मदा नदीचा उगम कुठे झाला? अमरकंटक, भीमाशंकर, ब्रह्मगिरी, द्रोणागिरी. तर लक्षात ठेवा, it is Amarkantak. भीमाशंकरला भीमा नदीचा उगम आहे. ब्रह्मगिरी पर्वतावर बघू शकता गोदावरी, नाशिकला आहे, गोदावरीचा उगम स्थान आहे. येस, नेक्स्ट, पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? 21 एप्रिल, 26 नोव्हेंबर, 7 डिसेंबर, 21 ऑक्टोबर. तर लक्षात ठेवा, पोलीस स्मृती दिन 21 ऑक्टोबर. येस, पोलीस स्मृती दिन आहे जो 21 ऑक्टोबरला साजरा करतो. चला नेक्स्ट, पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? म्हणजे पोलीस हा कोणत्या सूचीमध्ये येतो? म्हणजे 3 सूची आहेत, केंद्र सूची आहे, त्याच्यानंतर राज्य सूची आहे आणि त्याच्यानंतर समवर्ती सूची आहे, म्हणजे कॉन्करंट लिस्ट आहे. त्याच्यामधले पोलीस कशात येतो? समवर्ती, केंद्र, राज्य, वरीलपैकी नाही, तर राज्य सूचीमध्ये पोलीस येतो. आणि म्हणून बघू शकता की प्रत्येक राज्याचे प्रत्येक वेगवेगळे पोलीस आहे. आणि मग तिथंच जर तुम्हाला मग अजून एक डाऊट येईल की polity चं जे युनिटरी फीचर्स आपलं आहे फेडरल स्ट्रक्चरला, जे फेडरल स्ट्रक्चरच्या विरोधात जातो, ते कुठेतरी ऑल इंडिया IPS service आहे. कारण राज्य सूचीमध्ये जर पोलीस विषय असेल आणि IPS आपण निवडले जात आहे, मग ते कुठेतरी बघू शकता की युनिटरी फेडरल स्ट्रक्चरच्या थोडंफार आपण बघू शकता की ऑपोजिटला आहे. येस, नेक्स्ट, स्वयंचलित वाहनातून कोणता विषाणू वायू बाहेर पडतो? स्वयंचलित म्हणजे ॲटोमॅटिक कार म्हणणं, methane, carbon monoxide, carbon dioxide, ozone. तर लक्षात ठेवा carbon monoxide. Yes, carbon monoxide. बघू शकता की स्वयंचलित वाहनातून कोणता विषाणू बाहेर पडतो? It is carbon monoxide, लक्षात ठेवायचं आहे. चला नेक्स्ट, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या पदसिद्ध सचिव कोण असतो? जिल्हा परिषद विचारले, स्थायी समिती, आणि स्थायी समिती म्हणजे स्टँडिंग कमिटी आणि त्याचा पदसिद्ध सचिव सेक्रेटरी कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्ष, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी. लक्षात ठेवा, हे पद राज्यसेवेतनं भरलं जातं आणि त्यालाच आपण बोलतो डेप्युटी CEO. आणि ते डेप्युटी CEOच असतात जे स्थायी समितीचे सचिव असतात, that is उपमुख्य कार्यकारी अधिकारी, डेप्युटी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, जे जिल्हा परिषदमध्ये निवडून जातात, निवडून नाही जात, सिलेक्ट होतात. राज्यसेवेच्या गट अ पोस्ट आहे ही, लक्षात ठेवा. नेक्स्ट, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? नागपूर, मुंबई, नाशिक, पुणे. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र IBमध्ये वॅकन्सी येणार आहे सरळ सेवेमधनं आणि त्यांची जी ट्रेनिंग होते ती पुणे येथे होते. येस, लक्षात ठेवायचं, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी पुणे येथे. NDAवर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात, मग ह्याच्यावर पण विचारण्याचा चान्सेस हाय आहे, म्हणून आपल्याला लक्षात ठेवायचं आहे सर्व. चला नेक्स्ट, विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी धातूचे कोणते संमिश्र वापरतात? German silver, bronze, bell metal, aluminium bronze. तर लक्षात ठेवा जर्मन सिल्वर. विद्युत शेगडे आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक जे आहेत जर्मन सिल्वर वापरतो आपण. नेक्स्ट, हिमोफेलिया हा कोणता रोग आहे? विषाणूजन्य रोग, अनुवंशिक रोग, जीवाणूजन्य रोग, कवकजन्य रोग. It is अनुवंशिक रोग हिमोफेलिया. म्हणजे it is high chances की जर समजा तुमच्या परिवारामध्ये हायर जनरेशनला जर झालेलं आहे, मग ते लोअर जनरेशनला ते ट्रान्समिट होत राहतात. कधी कधी तो बघू शकता की जे हॉर्मोनिकल जे चेंजेस असतात त्याच्यानंतर तो ट्रिगर होतो एक सर्टन वयानंतर आणि आपल्याला त्रास होतो. जसं डायबिटीससारखे आजार पण आहे की एका लेवलनंतर बघू शकता ते फॅमिली ट्रीमध्ये आपल्याला सगळ्यांना होताना दिसतं की कोण कोण म्हणजे त्या त्या वयानुसार ते होतं. मग that is अनुवांशिक. अनुवांशिक म्हणजे एक जनरेशनपासून दुसऱ्या जनरेशनला जे हेरिडेटरी डिझीज गेले त्यालाच आपण अनुवांशिक बोलतो आणि हिमोफेलिया त्याच प्रकारचा आजार आहे. नेक्स्ट, रक्त ग्लुकोज पातळी सामान्यतः खालीलपैकी कोणत्या एककात दर्शवली जाते? म्हणजे ग्लुकोज कशात मापलं जातं? ग्रॅम प्रति लिटर, मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर, भाग प्रति दशलक्ष यापैकी नाही. तर ब्लड रिपोर्ट जर आपण बघितला mmHg जे आपलं जे ब्लड प्रेशर मापतो त्यानुसार मग मिलीग्राम प्रति डेसिलिटर याच्यामध्ये रक्त ग्लुकोज जे ग्लुकोज लेवल आपण चेक करतो, ज्याच्याने शुगर मापलं जातं आपल्याला नॉर्मली आपलं ल्युकोसाईट, लिम्फोसाईट हे सगळे जे ब्लडचे प्रकार आहेत त्याच्यानंतर एक ग्लुकोजचा एक ऑप्शन असेल ब्लड टेस्ट केल्यावर, त्याच्यातलं जर तुम्ही बघितलं असाल की नंतरला एकाकत कशात असतं तर मिलीग्राम प्रति डेसिलेटर. नेक्स्ट, मानवी शरीरात कोणत्या रचनेत आंत्रपुच्छ जोडलेले असते? लहान आतडे, पित्ताशय, जठर, मोठे आतडे. तर it is बघू शकता बिग इंटेस्टाईन, जे मोठे आतडे आहेत त्याच्यामध्येच बघू शकता तर हे आंत्रपुच्छ जोडलेले असते. नेक्स्ट, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मुद्रेमध्ये जास्त असते? जांभी मुद्रा, काळी मुद्रा, गाळाची मुद्रा, वालुकामय मृदा. लक्षात ठेवा, ॲल्युमिनियम आणि लोहाचा प्रकार जांभी मुद्रामध्ये जास्त असतात आणि हे थोडंफार कोकणचा पट्टा आणि पश्चिम महाराष्ट्राचा 2-3 जिल्हे यात आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळतात. लोह व ॲल्युमिनियमचा प्रकार तिथं आहे. ॲल्युमिनियम म्हणजे कशात गावतं, जिथं बॉक्साईट, जांभी मृदा असेल तर तिथं बॉक्साईट भेटणार आणि बॉक्साईटपासूनच आपण बघू शकतो ॲल्युमिनियम हे करतो. मग रत्नागिरी जिल्हा झाला, कोल्हापूर जिल्हा झाला, थोडाफार सांगलीचा भाग आहे, रायगडचा भाग आहे. इव्हन मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं तर बोरिवलीच्या जे तिकडे आहेत तिथं पण आपल्याला बघू शकता की जांभी मृदा आणि तिथं बॉक्साईटचं प्रमाण दिसतं आपल्याला. ज्या तापमानाला हवा बाष्पाचे संतृप्त होते त्या तापमानास काय म्हणतात? द्रवांक, दवबिंदू, गोठणबिंदू, उत्कलनांक. It is दवबिंदू, ड्यू, दवबिंदू. येस, डिरेक्टली सायन्सच्या ह्याच्यावर आपल्याला हा प्रश्न बघायला भेटला. नेक्स्ट, स्त्रियांच्या संघटनेच्या दृष्टीने मुंबई येथे 1904मध्ये रमाबाई रानडे यांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या परिषदेचे आयोजन केले गेले? अखिल भारतीय महिला परिषद, अखिल भारतीय हिंदू महिला परिषद, अखिल भारतीय धर्म परिषद, अखिल भारतीय आर्य भगिनी परिषद. मॅक्झिमम लोक हे चुकवतात की आर्य दिसलं म्हणून आर्य मारून टाकतात, पण लक्षात ठेवा 1904मध्ये रमाबाई रानडे ज्यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली त्यांनी बघू शकता स्त्री संघटनेच्या दृष्टीने मुंबई येथे अखिल भारतीय महिला परिषदेचे आयोजन केलेलं. व्हेरी इम्पॉर्टंट, हा प्रश्न विचारण्याचा 100% चान्सेस आहेत. जर तुम्ही समाजसुधारकांचा जर टॉपिक केला तर रमाबाई रानडेवर अलटून पलटून प्रत्येक ऑल्टरनेट पेपरला आपल्याला प्रश्न दिसलेला आहे. म्हणून अखिल भारतीय महिला परिषद कोणाच्या अध्यक्षतेखाली जर आयोजन केले आली तर रमाबाई रानडेच लक्षात ठेवायचं आहे, अखिल भारतीय महिला परिषद. येस, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहेत? सावरकर, दादाभाई नौरोजी, वासुदेव बलवंत फडके, राजाराम मोहन राय. तर आद्य क्रांतिकारक आपण जे बोलतो ते वासुदेव बलवंत फडके. कर्नाळा किल्ल्याचे बघू शकता, किल्लेदारी करण्याचं काम त्यांच्यावर होतं वासुदेव बलवंत फडके. महत्त्वाचे बघू शकता समाजसुधारक आहेत महाराष्ट्रातले. नेक्स्ट, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कुठे झाली? मराठवाडा, बेळगाव, पुणे, मुंबई. तर लक्षात ठेवा संयुक्त महाराष्ट्र सभा मॅक्झिमम जे आपल्याला काम दिसतं ते संयुक्त महाराष्ट्र सभामध्ये बघू शकता, मुंबई रिलेटेड जास्त दिसतं. बेळगावचं बघू शकता साहित्य संमेलन झालं, तिथून कुठेतरी ठरण्यात आलेलं, म्हणजे बेळगावचं 1946चं साहित्य संमेलन असेल, मग संयुक्त महाराष्ट्र सभा असेल, मुंबईत स्थापन झालं, त्याच्यानंतर पुण्यात थोडंफार त्याचं कामकाज होतं. म्हणून लक्षात ठेवायचे जे विचारले स्थापना कुठे झाली तर मुंबई येथेच. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या चळवळीत आर्य समाजाचे गुंजोटी येथील पहिले हुतात्मा कोण होते? हिरालाल काटे, देवरामजी चव्हाण, स्वामी रामानंद तीर्थ, वेद प्रकाश. तर it is Ved Prakash. Yes, काल एक प्रश्न केलेला की जे छोडो भारत आंदोलन झालं त्यात नंदुरबार येथे एक तरुण व्यक्ती हुतात्मा झाला, that is Shirish Kumar Ghosh, ते एक झाले. आणि त्याच्यानंतर मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये जे आर्य समाजाचे गुंजोटी पहिले हुतात्मा कोण झाले तर वेद प्रकाश. हे दोन नावं लक्षात ठेवायचे. शेतकऱ्यांचा पहिला उठाव जे आहे, शेतकऱ्यांचं पहिलं जे आंदोलन आहे ते सुपे इथे झालं, पुणे इकडे. त्यानंतर बाबू गेनू, हे सगळे लक्षात ठेवायचे. येस, नेक्स्ट, खालीलपैकी कोणते ठिकाण रेल्वे डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? Kapurthala, Chandigarh, Kanpur, Kochi. It is Kapurthala. Integrated rail coach factory इकडं पण आहे चेन्नईला, लक्षात ठेवायचे, ते पण महत्त्वाचं आहे. बट कपूरथला याच्यापैकी चारपैकी बेस्ट ऑप्शन. 7 डिसेंबर 2014 रोजी दिल्ली येथील सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत नियोजन आयोग पुनर्रचना निर्णय आधारे नियोजन आयोग बरखास्त करून त्याऐवजी सहकारी संघराज्य प्रणाली अस्तित्वात आली. ती म्हणजे काय होते? कर आयोग, नीती आयोग, महाराष्ट्र राज्य वित्त महामंडळ, राष्ट्रीय विकास परिषद. लक्षात ठेवा की नियोजन आयोग, प्लॅनिंग कमिशनला बरखास्त केलं आणि त्याबदली आपण नीती आयोग रिप्लेसमेंट आणला. National Institution for Transforming India. Yes, चला नेक्स्ट. कोणताही पदार्थ द्रव्यात बुडवला असता त्याचे डॅश कमी होते. वस्तुमान, आकारमान, वजन यापैकी नाही. लक्षात ठेवा, कुठलाही पदार्थ जर आपण बुडवतो तर ते बघू शकता बायोन्सी फोर्स करून एक कन्सेप्ट आहे सायन्समध्ये. त्या बायोन्सी फोर्स बघू शकता, त्या फोर्समुळे वर येतं आणि मग जे वस्तुमान असतं, जे वस्तुमान नाही त्या पदार्थाचं बघू शकता वजन आपल्याला डायरेक्टली कमी होताना दिसतं. येस. RTGS हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? म्हणजे RTGSचा फुल फॉर्म विचारला आहे. Real time gross settlement, real time guarantee system, real time gross settlement, real time gap settlement. लक्षात ठेवा, RTGS means real time gross settlement. Directly RTGSद्वारे आपण पेमेंट करतो आणि रिअल टाईममध्ये करतो. जर आत्ता मी पैसे पाठवले RTGS through, लगेच बघू शकता विथिन 30-40 सेकंड तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात. That is RTGS. Next, pollution under control PUC, ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्यांना कळालं असेल. सर्टिफिकेट ह्या प्रमाणपत्राची वैधता किती दिवस असते? 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, वाहनांच्या वैधतेपर्यंत. लक्षात ठेवा, हे सगळं जनरल नॉलेज आहे, आपल्याला माहीत असतं, पण काही काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात. त्याच्यापैकी हा एक गोष्ट आहे की जर PUC आपण हे केलं, कुठल्याही पेट्रोल पंपला एक गाडी उभा असते, त्यात PUC लिहिलेलं असतं, म्हणजे तुम्हाला हे आहे. आणि मग जिथून गाडीचा धूर निघतो तिथे एक ते मशीन लावतात आणि मग ते PUC pollution under control ते फक्त मीटर म्हणजे जे रेटिंग येतात ते लिहितात. It is 6 महिन्यासाठी ते व्हॅलिड असतं. म्हणून प्रत्येक 6 महिन्यानंतर बघू शकता आपल्याला ते PUC check करायला लागते आणि मग सर्टिफिकेट रिन्यू करावं लागतं, ते लक्षात ठेवा. It is basic. Next, National Police Academy कोणत्या ठिकाणी आहे? येस, नाशिक, बेंगलोर, हैदराबाद, दिल्ली. तर लक्षात ठेवा, National Police Academy it is Hyderabad. लक्षात ठेवा, जर आपल्याला ट्रेनिंग IPS तुम्ही ऑफिसर होताय तर हैदराबाद येथे बघू शकता नॅशनल पोलीस अकॅडमी आहे, तिथेच आपण म्हणजे प्रोबेशनला पाठवलं जातं. त्याच्यानंतर जर तुम्ही IAS officer बनताय, म्हणजे UPSC pass out झाल्यानं मसुरी इथे Lal Bahadur Shastri Academy of Administration LBSNAA म्हणून आपल्याला तिथं पाठवलं जातं. आणि IPS ऑफिसरला मग लबासनाच्या बेसिक 3 महिन्याच्या ट्रेनिंगनंतर मग NPAमध्ये पाठवलं जातं. नॅशनल पोलीस अकॅडमी म्हणजे SVNPA आपण बोलतो, Sardar Vallabhbhai Patel National Police Academy, जे हैदराबाद येथे स्थित आहे.
नेक्स्ट, संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड, नाशिक, उस्मानाबाद, औरंगाबाद. म्हणजे हे छत्रपती संभाजीनगर झालं आणि हे धाराशिव झालं. मग संत गोरोबा कुंभार यांची जी समाधी आहे जे धाराशिव जिल्ह्यामध्ये, आता सध्या धाराशिव जिल्हा आहे, पहिले उस्मानाबाद होता. येस. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? पश्चिमला कुठली नदी? गोदावरी बे ऑफ बंगालमध्ये जाते, कावेरी पण तिथं बंगालच्या खाडीत, कृष्णा पण तिथं, नर्मदा बघू शकता पश्चिम वाहिनी नदी आहे आणि हा भरपूर महत्त्वाचा आहे. CET जी परीक्षा झाली आता, टीचर एलिजिबिलिटी टेस्टवाली जी CET, त्यात हा प्रश्न विचारण्यात आला होता डिरेक्टली. येस, पश्चिम वाहिनी नदी. नेक्स्ट, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कुठे उभारण्यात आला आहे? भोपाळ, रेवा, नागपूर, अहमदाबाद. सौर ऊर्जा, सोलार जे एनर्जी आहे त्या तो प्रकल्प कुठे उभारण्यात आला आहे? It is Rewa. आशियातील सर्वात मोठा आहे, लक्षात ठेवा, रेवामध्ये उभारण्यात आला आहे. आशियातील सर्वात मोठा प्रकल्प आहे. येस. नेक्स्ट, 52 दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? छत्रपती संभाजीनगर, पुणे, दिल्ली, बावनवीर. तर लक्षात ठेवा, it is Chhatrapati Sambhajinagar. Yes, 52 दरवाजांचे शहर. हे पूर्वी विचारले जायचे प्रश्न, आता असले डिरेक्टली दिसत नाहीत, पण आता हे सगळं वाचत नाहीत. पण मग असंच मध्ये जर आयोगाला तुम्हाला शॉक द्यायचा असेल तर असे सोपे प्रश्न टाकतील ज्याच्यामध्ये सिली मिस्टेक होण्याचे चान्सेस जास्त असतील. चला नेक्स्ट, विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूचा तार वापरतात? टंगस्टन, प्लॅटिनम, तांबे, ॲल्युमिनियम. विजेच्या दिव्यात, दिव्यात विचारलं आहे, वायरमध्ये नाही. काय असतं ते जे फिलामेंट असतं ते filament it is tungsten. Yes. आणि जे आपण वायर वापरतो इलेक्ट्रिकल, जे इलेक्ट्रिकल ह्याच्यासाठी, that is copper. महाभारतातील धृतराष्ट्र या राज्याच्या पती, हे बघू शकता आउट ऑफ the हे आहे, आपल्या कंबाईनच्या सिलेबस नाही आहे, पण गांधारी लक्षात ठेवायचा आन्सर आहे. महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव गांधारी. नेक्स्ट, नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरिता दिला जातो? भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य, वरील सर्व. तर लक्षात ठेवा वरील सर्व, कारण 6 विभागात आपल्याला नोबेल शास्त्र दिसतं. शांततेसाठी पण दिलं जातं, मेडिकलसाठी पण दिलं जातं, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, त्याच्यानंतर मेडिकल सायन्स झालं, साहित्य झालं, त्याच्यानंतर शांतता. येस, असे बघू शकता 6 आहेत. आणि लिटरेचरचं झालं, ओके, मेडिकल सायन्स झालं, 1 2 3 4 5. Yes, perfect. अजून एक कुठला तरी राहतोय मला वाटतंय. नोबल बघू शकता की ठीक आहे, एक economics साठी दिला जातो स्वीडनकडून. येस, असे 6 आहेत. भारतात पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवस पाळण्यात येतो? आपण पहिलाच प्रश्न बघितलेला, 21 ऑक्टोबर त्याचा डायरेक्टली आन्सर आहे. येस.
चला, अशा प्रकारे आजचे 30 प्रश्न झालेले आहेत. थोडंफार आता म्हणजे भारताचं जसं आपण जगातलं बघितलं, थोडंफार भारतातलं आपण महत्त्वाचे आपण बघूया की जसं एक प्रश्न आलेला राज्यसेवेत की 24 जानेवारी 1950 रोजी काय काय लागू झालं, त्या अनुषंगाने काय काय असं डिरेक्टली येऊ शकतं. एकदा कंबाईनमध्ये प्रश्न आलेला की ईस्टर्न जिब्रेटर हा कशाला बोलतात, रायगड किल्ल्याला बोललं जातं, तसा हा काय काय प्रश्न येऊ शकतात. तर लक्षात ठेवा, भारताचे पूर्ण नाव भारताचे प्रजासत्ताक, इंडियन रिपब्लिक बोलतो. राजधानी आपल्याला नवी दिल्ली, एकूण राज्य 28 आहेत, एकूण जिल्हे 797. हा नवीन डेटा कुठेतरी आपल्याला बघायला भेटतो. भारतात एकूण जिल्हे किती आहे? 797. प्रसिद्ध सण दिवाळी आहे. राष्ट्रीय नदी गंगा नदी, राष्ट्रीय पक्षी मोर, राष्ट्रीय प्राणी वाघ, it is Bengal tiger आपण बोलतो त्याला, बेंगॉल टायगर. राष्ट्रीय वृक्ष बघू शकता बॅनियन वटवृक्ष. राष्ट्रीय नदी गंगा नदी, इकडं परत रिपीट झालाय. राष्ट्रीय चलन रुपया, आणि रुपया बघू शकता नीचांकीवर आज पोहोचलेला आहे. $1 90 रुपये झालेला आहे आजचाच. जर तुम्ही थोडंफार आजचे न्यूजपेपर वाचलं तर. भारताची जुनी राजधानी होती कोलकाता, आणि कोलकात्याहून बघू शकता जेव्हा बंगालची फाळणी रद्द करण्यात आली 1911ला, मग कोलकात्याहून राजधानी दिल्लीत शिफ्ट करण्यात आली, हे पण लक्षात ठेवा. भारताचे आश्चर्य ताजमहल आहे. भारताचे प्रवेशद्वार Mumbai, gateway of India is Mumbai आणि इंडिया गेट दिल्लीला आहे, लक्षात ठेवा. गेटवे ऑफ इंडिया विचारलं भारताचे प्रवेशद्वार तर मुंबई, आणि इंडिया गेट जर बोललं तर दिल्ली. सर्वात मोठे गाव कुठलं आहे? गहमर. येस, 797 जिल्ह्याचा जसा डेटा भेटला तर भारतातील सर्वात मोठे गाव गहमर. महान खेळाडू कोण आहे? सचिन तेंडुलकर, त्यालाच मास्टर ब्लास्टर बोलतो. सर्वात मोठे शहर मुंबई, सर्वात मोठे मंदिर रंगनाथ स्वामी. राष्ट्रीय अन्न जे आहे भात आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रीय वाक्य सत्यमेव नेहमी, सत्याचा नेहमी विजय असो, it is सत्यमेव जयते. येस. सर्वात सुंदर शहर बघू शकता इंदोर. सर्वात सुंदर म्हणजे स्वच्छ शहर त्यांचा बोलायचं आहे. सर्वात मोठे राज्य राजस्थान, सेकंड येतो मध्य प्रदेश आणि तिसरा येतो आपला महाराष्ट्र. आणि महाराष्ट्राचा एरिया किती आहे तर 3,07,713 स्क्वेअर किलोमीटर, लक्षात ठेवा, 13 स्क्वेअर किलोमीटर. त्याच्यानंतर डेन्सिटी घनता महाराष्ट्रात ती 365 आणि नवीन समुद्र किनाऱ्याचं जे लेंथ झालेलं आहे जे महाराष्ट्राचं जे 877.97 किलोमीटर आहे, लक्षात ठेवा. 720 होता, आता 877 झाले. सर्वात लहान राज्य आहे गोवा. येस, लक्षात ठेवा, एरिया वाईज सर्वात लहान राज्य जे आहे ते गोवा आहे. येस, बघू शकता ह्याच बघू शकता आजचं जे आहे एवढंच होतं. उद्याच्या लेक्चरला परत असे स्टॅटिक जीकेचे आपण प्रश्न घेऊन भेटणार आहोत. थोडं थोडं प्रश्नांची संख्या वाढवू, 30-30 प्रश्नांनी होणार नाही आपलं काम, म्हणजे ठीक आहे 30 प्रश्न डेली, म्हणजे तुम्ही जेवत असाल आता थोडं लंच टाईम आहे, लंच टाईममध्ये जेवढा 20-25 मिनिटाचा लेक्चर बघितलं तेवढे तुम्हाला थोडंफार थिअरी आणि 30 प्रश्न झटाझट होऊन जातात. आणि सोपे प्रश्नच आपले चुकतात नेहमी, लक्षात ठेवा. आणि आपल्याला सोपे प्रश्न चुकवायचे नाहीत, कारण तिथंच जे मेरिट डिसायडिंग जे प्रश्न आहेत ते सोपे प्रश्न आहे, अवघड प्रश्न नाहीत.
सोपे प्रश्न आणि गणित रिझनिंग, मॅथ्स रिझनिंग. जो मॅथ्स रिझनिंगला 10-12च्या वर स्कोर घेईल आणि असे सोपे प्रश्न चुकवणार नाही तो कन्फर्म पास होतो, लक्षात ठेवायचं आहे. चला चला आज आपण इथंच थांबूया. भेटूया पुन्हा एकदा उद्या 1 वाजता. जय हिंद, जय महाराष्ट्र.